की मी काय करू, मी कसं करू, त्याच्यावरती ही कविता आहे. कुण्या कावळ्यानं सांगितलं तुम्हा, रोज रोज दिसते मी रस्त्यावर. कुण्या कावळ्यानं सांगितलं तुम्हा, रोज रोज दिसते मी रस्त्यावर. पोर ट्युशनला नको असं फोन मध्ये सांगा. पोर ट्युशनला सोडू का नको असं फोन मध्ये सांगा. शेजारणी साऱ्या म्हणतात सदा, नऊवारी खेडगळ जमाना गेला. शेजारणी साऱ्या म्हणतात सदा, नऊवारी खेडगळ जमाना गेला. ब्युटी पार्लरला जाऊ का नको असं फोन मध्ये सांगा. ब्युटी पार्लरला जाऊ का नको असं फोन मध्ये सांगा. पाठवता पैसे महिन्याला तुम्ही, त्यात उघडला महिला गट. पाठवता पैसे महिन्याला तुम्ही, त्यात उघडला महिला गट. पैशात दोन पैसे करू का नको असं फोन मध्ये सांगा. पैशात दोन पैसे करू असं फोन मध्ये सांगा. उभे राहते मी चार चौघीत, कटार नजरा पडतात मजवर. उभे राहते मी चार चौघीत. महिला अध्यक्ष बनू का नको असं फोन मध्ये सांगा. महिला अध्यक्ष बनू का नको असं फोन मध्ये सांगा. काय माझी तरा दिसते अप्सरा, तुमची आठवण येते शंकरा. काय माझी तरा दिसते अप्सरा, तुमची आठवण येते शंकरा. व्हिडिओ कॉल करू का नको, व्हिडिओ कॉल करू का नको सांगा, असं फोन मध्ये सांगा. व्हिडिओ कॉल करू का हो नको असं फोन मध्ये सांगा. धन्यवाद.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.